पुळूज इथं श्रीरामनवमी उत्साहात. श्रीरामनवमी निमित्त पुळूज गावातून पहाटे 4 वाजता गावातून रामफेरी काढण्यात आली व भीमा नदीमध्ये रामाच्या पावलाचा महाअभिषेक करून विधिवत पूजन करण्यात आले. दुपारी 12 वाजता होनमाणे यांच्या वस्तीवर भजन करून श्रीरामाच्या फोटोवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. लिंगेश्वर मंदिरामध्ये हरिभक्तपरायण सत्यवान महाराज खरात यांचं प्रवचन झालं. पुळूजमधील रामभक्त यांनी एकत्र येऊन मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. पुळूज परिसर जय श्रीरामाच्या जयघोषानं दुमदुमून गेला. या शोभायात्रेत हजारो युवक भगवे झेंडे यांची भगवी टोपी परिधान करून सहभागी झाले. त्यामुळे संपूर्ण वातावरण राममय झाले होते. जय श्रीराम, जय श्रीरामच्या घोषणानं परिसर दुमदुमून गेला. नागरिकांनी या मिरवणुकीवर ठिकठिकाणी रामाच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी केली. अनेक ठिकाणी रांगोळ्या काढून रामफेरीचं व शोभायात्रेचं स्वागत केलं. संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यासाठी रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.